यती नरसिंहानंद सरस्वती महाराज यांनी एका कार्यक्रमात मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी व मुस्लिम धर्माचे पवित्र धर्मग्रंथ कुराण विषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी यांच्यासह बेताल वक्तव्य करून सामाजिक शांतता बाधित करण्याविरुद्ध कठोर कायदा करण्यात यावा या मागणीकरिता भारताचे महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद केले आहे की भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक गुण्यागोविंदाने राहत आहे, परंतु काही समाजकंटक जाणीवपूर्वक वादग्रस्त विधाने करून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करीत आहेत. नुकतेच 29 सप्टेंबर 2024 रोजी यती नरसिंहानंद सरस्वती महाराज यांनी हिंदी भवन गाझियाबाद या ठिकाणी एका कार्यक्रमात मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याविषयी व मुस्लिम धर्माचे पवित्र धर्मग्रंथ कुराण आक्षेपार्ह वक्तव्य चित्रीकरण करून जाणीवपूर्वक व हेतुपुरस्कारपणे समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवून मनुष्यहानी व वित्तहानी करण्याच्या उद्देशाने व हेतूने गैरमार्गाने बेकायदेशीरपणे राष्ट्रीय एकात्मतेला व राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवला आहे. तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे बेछूट, बेताल, अनैतिहासिक वक्तव्य करून मुस्लिम धर्माविरुद्ध मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल बदनामीकारक वक्तव्य केलेले आहे. या अगोदर 16 ऑगस्ट 2024 रोजी सुद्धा नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात आयोजित कार्यक्रमात महंत रामगिरी महाराज यांनी ही वादग्रस्त वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. तसेच नितेश राणे यांनी मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी दिली, यांच्यावर कारवाई करावी. तसेच असे बेताल वक्तव्य करून देशाची सामाजिक शांतता बाधित करण्याविरुद्ध कठोर कायदा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देण्यासाठी शहरातील मुस्लिम धर्मगुरू मौलवी इमदाद, मौलाना अब्दुल मजीद, हाफिज सय्यद, हाफिज सय्यद अहमद, मुफ्ती इलियास, मुफ्ती अयाज, मुफ्ती इलियास खेतीवाले, मुफ्ती मोहसिन, मौलवी फिरोज, मौलवी मजहर, हाफिज मुसद्दीन, हाफिज सईद, हाफिज रिजवान, नईम सर, दावत ई इस्लामी, हाफिज सईद, हाफिज सईद, हाफिज मुस्लाम, हासिम गुलाम हुसेन, हाफिज किताबुल्लाह, हाफिज वकील, हाजी मुहम्मद युसुफ पुंजानी, Nasiruddin Khatib यांच्यासह सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक व हजारो मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. Javed Khan, The Sting Operation News, Karanja Lad.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.